जय शिवराय. महात्मा फुले विचार मंच महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्था, बागेश्वर डेव्हलपर, बालाजी प्रॉपर्टी यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा सर्व जातीय वधूवर मेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी आपले कृषी रत्न कृषीभूषण माननीय अनिल तात्या मेहर यांचं प्रथमतः स्वागत करतो. त्याचबरोबर आजचे पुरस्कारर्थी माननीय वसंतरावजी वराडी, श्री महेश अंबादास मांढरे, ईश्वरशेठ गायकर, सुदीप भाऊ कसाबे, बाळासाहेब कानडे आणि अरुण भाऊ क्षीरसागर साहेब यांचं प्रथमतः स्वागत करतो. उपस्थित मान्यवरांचं या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिले याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. महात्मा फुले विचार मंच गेली तेरा वर्ष सातत्याने एक सामाजिक उपक्रम, त्याचप्रमाणे महापुरुषांचे समजा छत्रपती शिवाजी महाराज असन, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेला प्रवृत्त होऊन सामाजिक काम करत असताना महात्मा फुले विचारांची महात्मा फुले विचार मंचाची जी वाटचाल चालू आहे, गेले अनेक वर्षापासून सामाजिक काम करत असताना समाजातील तळागाळातील समजा कोल्हापूर सांगलीसारख्या पूरग्रस्त ठिकाणी, त्याचप्रमाणे कोविडसारख्या प्रसंगामध्ये, तसेच व काही ठिकाणी ऊस ऊस पाड्यावर जळीतकांड झाले असताना त्यांना कपडे वह्या वाटप, भांडी वाटप असे अनेक उपक्रम महात्मा फुले विचार मंचाने राबवलेले आहेत. आणि हे करत असताना गेले बारा वर्ष सतत एक सामुदायिक कार्यक्रम म्हणून फक्त माळी समाजाचाच वधूवर मेळावा घेत होतो. परंतु हे करत असताना आपल्याला असं निदर्शनास आलं का काही व तळागाळातील छोट्या छोट्या जाती समाजातली लोक आम्हाला म्हणायची ग्रामीण भागामध्ये आमचे कुठेही व मेळावा होत नाही, तर तुम्ही आम्हाला याच्यात सामावून घेतलं तर बरं होईल. आणि याचाच सगळा साधक बाधक आमच्या संचालक मंडळ सभासदांनी विचार केला आणि या वर्षीपासून सर्व जातीय वधूवर मेळावा घेण्याचे आयोजन केलेले आहे. हे सगळं करत असताना समाजातील सर्व घटकांना हे थोर पुरुष मंडळी सर्वांवर न्याय देण्याचा प्रयत्न केला. तेच विचारधारा पुढे ठेवून महात्मा फुले विचार मंच याप्रमाणे वाटचाल करत आहे आणि या पुढेही जातीतील सर्व जातींना बरोबर घेऊन ते थोर पुरुषांचे विचार घेऊन यापुढे जाण्याचा विचार करत आहे. या पुढील वर्षी पण असा सर्व जातीय वधूवर मेळावा घेण्याचं ठरलेलं आहे. त्याचप्रमाणे याच मे महिन्यामध्ये प्रत्येक जातीतील एक दहा सामुदायिक विवाह विनामोफत महात्मा फुले विचार मंचाच्या माध्यमातून करण्याचे ठरलेले आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल आपणा सर्वांचं महात्मा फुले विचार मंच असन, अमरज्योती नागरिक पतसंस्था असन, बागेश्वर डेव्हलपर असन, सर्वांच्या वतीने स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणू शकेल की मीडिया आला आता आणि मीडियाच्या माध्यमामधून वेगवेगळे विवाह जमू लागले, परंतु या मीडियाच्या माध्यमामधून हे विवाह सक्सेस होतात की न होतात हा सुद्धा अतिशय गरजेचा भाग समजला जातोय. मी तर म्हणू शकेल की मीडियाच्या माध्यमामधून जे संबंध प्रस्थापित होतात ते निश्चितपणे तकलादूच तयार होतात, हा निश्चित भाग आहे. त्याला मी सबळ अशा काही गोष्टी तुम्हाला सांगू शकेल की जेणेकरून तुम्ही आम्ही कोणाच्या मध्यस्थाच्या मार्फत आपण घरी जातो, काही ना काही पार्श्वभूमी समजून घेतो, ती या माध्यमामधून आपल्यापर्यंत व्यवस्थित पोहोचते असा भाग नाहीये. अगदी चार दिवसापूर्वीचाच एका घरचा नाव सांगत नाही, परंतु आमच्याच गावामधला एक प्रॉब्लेम तयार झाला. लग्न झालं, मुलगी झाली आणि आता सांगितलं जातंय की मॅट्रोमोनीवरती मुलगी जी दाखवली, जी बोलली ती दुसरी होती आणि आता आमच्या घरामध्ये आली ती दुसरी. मुलगी झाल्यानंतर त्यांना कळालंय, मग आता मॅट्रोमोनीला जाऊन विचारायचं का, हे कसं झालं? हे अतिशय प्रश्न गंभीर आहेत. काही का होईना, कोणाचं का होईना माध्यम हे असावं लागतं. ज्या वेळेला घरी गेलो त्यावेळेला विचारलं, हे तुमचं जमवायला कोण होतं, तर म्हणे आमचं मॅट्रोमोनी मार्फत जमलं. तर त्यावेळेला कोणाला जबाबदार धरायचं किंवा कोणी जी माहिती दिली योग्य काय योग्य हा प्रश्न तयार होतो आणि खूप गंभीर तयार होतोय. तर काही असो, एक सामाजिक बांधिलकी, समाजाची जडणघडण ही अतिशय गरजेची आहे. मग आता समाजाच्या पुढे गेलो असेल त्याचा पुढचा भाग आपण भव्य सर्वजातीय वधूवर मेळावा ठेवलाय, तिथपर्यंत पुढे जाऊया, इथपर्यंत ठीक आहे, परंतु ते घडत असताना सुद्धा अनुरूप सगळ्या गोष्टी असाव्यात. ड्रायव्हर आणि शिक्षक हे जर घडत असेल तर बरोबर नाही. मुलगी चांगली प्राध्यापक आहे, आता ती प्राध्यापक जरी असले तरी विचार वेगळे येतात आणि काय होतात, त्याला करावं काय, आपले संस्कार कमी पडतात का, हे विचार करण्याची गरज आहे. मग ह्या माध्यमामधून ज्या वेळेला मुलं मुली एकत्रित येऊ शकतील, अरे आपल्यामध्ये सुद्धा चांगली माणसं आहेत, कशा योग्य आपल्याला अनुरूप आहे की नाही हे जेव्हा एकमेकाच्या कानावरती पडेल त्यावेळेला हे आपले वधूवर मेळावे करतोय ते.